नमस्कार सर्वांना. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्र काळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. रक्षाबंधन कधी आहे, भद्र काळ आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाला भद्रकाळाची सर्वांनाच चिंता असते, कारण असं म्हटलं जाते की भद्रकाळात भावाला राखी बांधली जात नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावली असणार आहे. यावेळीही भावाला रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ पाहूनच भावाला राखी बांधायची आहे. 19 जुलै रोजी आपण हा सण साजरा करणार आहोत. तर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त काय आहे तर तो तुम्हाला सांगते. पौर्णिमा तिथी यावर्षी 19 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3:04 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 20 ऑगस्ट रोजी रात्री 11:55 समाप्त होत आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार रक्षाबंधन हे 19 ऑगस्टलाच आपण साजरी करणार आहोत. राखी बांधण्यासाठी रात्री 1:30 ते 9:08 ही सर्वोत्तम वेळ आहे. एकूण 7 तास 38 मिनिटांचा शुभ मुहूर्त आपल्याला मिळत आहे. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी राखी बांधायची नसेल तर संध्याकाळी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा प्रदोष काळात आहे आणि तो संध्याकाळी 6:56 ते रात्री 9:08 असणार आहे. रक्षाबंधनाला भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असं म्हटलं जाते की शूर्पणखाने भद्रकाळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे सर्व कुटुंब नष्ट झाले. म्हणूनच भद्रामध्ये भावाने राखी बांधू नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा 19 ऑगस्ट रोजी सकाळी 9:51 ते 10:53 राहील आणि दुपारी 1:30 त्याची अंतिम वेळ ही असणार आहे. त्यामुळे यानंतर तुम्ही दुपारी भावाला राखी बांधू शकतात.
रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृतमध्ये अनुवाद संरक्षणाची गाठ असा होतो. या सणाशी संबंधित विधी वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगळ्या वेगळ्या आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये राखी बांधणे सर्वांसाठी सारखेच आहे. बहीण तिच्या भावाच्या मनगटाभोवती रंगबेरंगी धागा बांधते, ज्याला राखी असे म्हणतात. भाऊ तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि तिच्या सुखाची प्रार्थना करतो. तसेच भाऊ आपल्या बहिणीला काही खास भेटवस्तूही देत असतो. तर रक्षाबंधनाची पद्धत काय आहे ते सांगते. तर दिवा, कुंकू, अक्षदा, मिठाई आणि राखी यांनी आपल्याला आपलं ताट सजवायचं आहे. हे सगळं आपल्याला आपल्या ताटामध्ये घ्यायचं आहे. बहीण आपल्या भावाच्या कपाळावर कुंकू आणि अक्षदा लावून त्याची आरती ओवाळते. त्यानंतर भावाच्या मनगटाभोवती राखी बांधतात आणि भावाच्या आरोग्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ त्यांना बहिणीच्या त्यांच्या स्नेहाचे चिन्ह म्हणून भेटवस्तू देतात आणि त्यांना संरक्षणाचे वचन देतात. तर असं साधं आणि सोप्या पद्धतीने आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. तर तुम्हाला त्याचा शुभ मुहूर्त हा कळाला असेल. त्याच शुभ मुहूर्ताच्या वेळेमध्ये आपल्या लाडक्या भावाला राखी बांधा. भद्रकाळात चुकूनही राखी ही बांधू नका. तर आपला आजचा हा रक्षाबंधनाचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.